महिला दिनाचं औचित्य साधत हिंगोलीच्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं 8 मार्च, 9 मार्च आणि 10 मार्च अशा या 3 दिवसांमध्ये प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनीमध्ये बचत गटांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं, त्याचबरोबर या लावण्यात येणाऱ्या स्टॉलचा देखील लाभ घ्यावा, असं आवाहन महिला आर्थिक विकास महामंडळाचे समन्वयक अधिकारी विलास जगताप यांनी केलं.
महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय हिंगोली अंतर्गत जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च या रोजी महावीर भवन हिंगोली या ठिकाणी महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे प्रदर्शनी आणि महिला मेळावा या ठिकाणी ठेवण्यात आलेला असून हिंगोली जिल्ह्यातील 40 बचत गटांचे नाविन्यपूर्ण उत्पादन असलेले स्टॉल या ठिकाणी राहतील आणि या स्टॉलमध्ये नाविन्यपूर्ण वस्तू ह्या विक्रीसाठी ठेवण्यात येतील. या वस्तूंची खरेदी करण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी लाभ घेण्यासाठी 8 ते 10 मार्च या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त खरेदी करून ग्रामीण भागातील महिला बचत गटांना प्रोत्साहन द्यावे ही नम्र विनंती.